काय शेतकरी मित्रांनो, नमस्कार. तुम्ही ह्या वर्षी देखील पावसाळी कांद्याचं नियोजन करत असाल आणि या पावसाळी कांद्याचं अगदी कमी दिवसामध्ये भरघोस उत्पादन मिळवायचा विचार करत आहात का? तर नक्कीच मग मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे पावसाळी कांद्याचं रेकॉर्ड ब्रेक एकरी भरघोस उत्पादन मिळवून देणारं एक बियाणं. होय शेतकरी मित्रांनो, जे तुम्ही लावाल तर 90 दिवसामध्ये मालामाल व्हाल. कसं? पण ते बियाणं आहे तरी कोणतं? तर हे बियाणं आहे Yashoda Seeds कंपनीचं क्रिमसन कांदा बियाणं. होय शेतकरी मित्रांनो, याची खासियत सांगायची झाली तर एक सारखी आपल्याला साईज यामध्ये झालेली बघायला मिळतं. विशेष म्हणजे आकर्षक असा लाल रंग झालेला बघायला मिळतो आणि याचा कालावधी सांगायचा झाला तर 90 दिवसामध्येच हार्वेस्टिंगला येणारा असा हा कांदा आहे. अजून एक तुम्हाला याची खासियत सांगायची झाली तर लक्षात घ्या, जास्त पाऊस कमी पाऊस झाला तरी ह्या वातावरणामध्ये तग धरणारा असा कांदा. विशेष म्हणजे कोणत्याही प्रकारची मर यामध्ये झालेली आपल्याला बघायला मिळत नाही. एकरी बियाणं लागतंय किती? तर लक्षात घ्या, 3 ते 4 किलो आपल्याला रोप वाटिका तयार करण्यासाठी क्रिमसन कांदा बियाण्याचं बी लागणार आहे. याची अजून एक तुम्हाला खासियत सांगायची झाली तर हा जो काही तुम्हाला कांदा दिसत असेल तर वरचा टॉप आणि खालचा भाग हा एक नंबर कडक असल्यामुळं याला निश्चितच टिकवण क्षमता देखील जास्त प्रमाणे वाढलेली बघायला मिळते आणि पत्तीचा कलर देखील हा जास्त प्रमाणे आणि जाड पत्ती असल्यामुळे निश्चित स्वरूपात तुम्हाला बाजारामध्ये उच्चतम मागणी मिळालेली या कांदा बियाण्याची, कांदा पिकाची निश्चितच बघायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, वाट कसली बघताय? यावर्षी पावसाळी कांदा लावायचा आहे, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचं आहे तर हेच घ्या ना Yashoda Seeds कंपनीचं क्रिमसन कांदा बियाणं. अधिक माहिती पाहिजे स्क्रीनवर नंबर दिला, फोन नक्की करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.